जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त कौठा नांदेड येथे महात्मा बसवेश्वर सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ महादेवी गणेश मठपती यांच्या वतीने रक्तदान शिबिर व भव्य अन्नदान वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदान शिबिरास अत्यंत चांगला प्रतिसाद देत रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच उपस्थित नागरिकांनी अन्नदानाचाही लाभ घेतला. यावेळी रामलिंगेश्वर मठपती नागलगावकर यांनी या ठिकाणी मुगुळ घागर नृत्य सादर केले.
आज महात्मा अ, जगज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त त्यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करते. आज या ठिकाणी जयंतीनिमित्त आणि त्यांचा उत्साह म्हणून जयंतीचा या ठिकाणी आम्ही भव्य अन्नदान, रक्तदान शिबिर आणि आमचं जंगम समाजाचं एक पारंपरिक नृत्य असते गुगुळ म्हणून, आणि त्या गुगुळधारी नृत्य या ठिकाणी आमचे रामलिंग स्वामी उदगीरकर यांनी इथं सादर केलेलं आहे. आणि आणि त्याच्याशिवाय आमच्याकडे अन्नदान आणि या ठिकाणी माननीय खासदार प्रतापराव चिखलीकर साहेब, प्रेमभाऊ साले, माननीय दिलीपभाऊ कंदकुर्ते, चैतन्य बापू देशमुख, संतुक भाऊ हंबर्डे, दीपक रावत, विनय सगर, भारतीय जनता पार्टीचे सर्व जेवढे पदाधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांच्या हाताने सर्व हे केलेलं आहे. आणि सर्व म्हणजे माझी जनतेला एवढीच विनंती आहे, अन्नदानाचा लाभ घ्यावा. जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.